भोगावती सहकारी साखर कारखान्याने सन 2025-2026 सालच्या आगामी गळीत हंगामासाठी 6.5 लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून ऊस उत्पादकांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्याला पाठवून सहकार्य करावे, असे आवाहन कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी केले. शाहूनगर परिते, तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या मिल रोलर पूजन प्रसंगी पाटील बोलत होते. गेल्या हंगामात संपूर्ण राज्यात ऊस टंचाई होती, तरीही कारखान्याने 4.25 लाख टन ऊस गाळप केलेले आहे. आगामी हंगामात मुबलक ऊस उपलब्ध होणार आहे. गत हंगामातील ऊसासह तोडणी ओढणी बिले संपूर्णपणे दिलेली आहेत. कारखाना आर्थिक अडचणीतून वाटचाल करीत असला तरी संचालक मंडळाने काटकसरीचा कारभार करून सभासद आणि कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं धोरण अवलंबले आहे. त्यामुळे आगामी हंगामात गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन पाटील यांनी केले. यावेळी कारखान्याचे संचालक आणि राधानगरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हिंदुराव चौगले यांच्या हस्ते मिल रोलरचे विधिवत पूजन करण्यात आले. दरम्यान 1993 साली भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या ऑर्डर देखील देण्यात आल्या. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, सर्व संचालक मंडळ, प्रभारी कार्यकारी संचालक संजय पाटील, works manager G G Lokare, chief chemist D D Killedar, कर्मचारी प्रतिनिधी धनाजी पोखर्णेकर, दत्तात्रय रायकर, कामगार संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.